आई झाली का ग तयारी तुझी चल लवकर प्रोग्राम सुरू व्हायच्या आधी निघायला हवं नंदिनी म्हणाली हो गे बेटा झाली माझी तयारी चल निघूयात समीदाने साडी नीट करत म्हटले आज समीताच्या जीवनातील खूप महत्वाचा दिवस होता आजपर्यंत तिने केलेल्या कष्टाचे मेहनतीचे चीज झाले होते त्याची पोचपावती म्हणजेच आजचा दिवस नंदिनी आणि समीदा वेळेतच कार्यक्रमाला पोहोचले सभागृह प्रेक्षकांनी तुडुंब भरलेला होता ते पण दोघी अगदी भारावून गेल्या तेवढ्यात कार्यक्रमाच्या संचालकांनी दोघींनाही त्यांच्या राखीव खुर्च्यांवर सन्मानाने बसायला सांगितले समीदाला तिचे खुर्चीवर लिहिलेले नाव वाचून खूपच अभिमान वाटत होता एक बार तिने त्या नावावरून हात फिरवला तिच्या डोळ्यात चटकन पाणी आले इतक्या स्टेजवरून निवेदिकेचा आवाज आला लवकरच कार्यक्रमाची सुरुवात होत आहे तरी सर्वांनी स्थानपन्न व्हावे त्या आवाजाने समीदा भाणावर आली कार्यक्रमाची सुरुवात गणेश वंदने केली गेली त्यानंतर काही औपचारिक कार्यक्रम झाल्यावर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुण्यांचे आगमन झाले श्रीमती वैशाली देव पी एच डी होल्डर समाजसेविका तसेच निवारा या सामाजिक संस्थेच्या सर्वेसर्वा त्यांनी कितीतरी महिलांना शून्यातून प्रगतीकडे जाण्यासाठी मदत केली होती म्हणूनच समाजात त्यांना मानाचे स्थान होते आणि ह्या कार्यक्रमाला त्या प्रमुख पाहुणे म्हणून लाभल्या होत्या वैशालीताई समिधा स्वतःशीच फुटपुटली इतक्या वर्षांनी त्यांना पाहून समिधा खूपच खुश झाली होती पण एका तिचा सर्व भूतकाळ तिच्या डोळ्यासमोर तरळला समीदा उच्च वाढलेली अत्यंत हुशार कलात्मक व्यक्तिमत्व असलेली मुलगी ती आईवडलांची एकुलती एक वडिलांचे व्यवसाय असल्यामुळे ते नेहमी परदेश दौऱ्यावर असत तिची आई एक उत्तम गृहिणी होती सॅमला संगीताची प्रचंड आवड होती आणि तिने तिच्या शिक्षणाबरोबर तिची आवडही जोपासली होती तिच्या आवडीला आईवडिलांचाही पाठिंबा होता पण सॅमला त्यातच तिचे करिअर करायचे होते ह्याला मात्र तिच्या वडिलांचा विरोध होता त्याचे कारण असे की समीदा हे त्यांचं एकच अपत्य होतं त्यामुळे सॅमने शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांच्या व्यवसायात त्यांना मदत करावी अशी तिच्या बाबांची अपेक्षा होती त्यावरून दोघांत खूप वादावादही होत असत अखेर सॅमचं शिक्षण पूर्ण झालं पण तिला संगीतामध्ये रस असल्यामुळे तिला पुढचं शिक्षण त्यातच करायचं होतं पण तिच्या वडिलांना ते मान्य नव्हतं त्यांना तो छंद म्हणून ठीक वाटायचा पण व्यावसायिक दृष्ट्या नाही सॅमने बाबांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला पण काहीही उपयोग झाला नाही याचा परिणाम असं झाला की तिच्या वडिलांनी तिला गृहीत न धरता तिचे लग्न त्यांच्या जुलक लग मित्राच्या मुलाशी जमवले त्याचे नाव सुयश तोही एकुलता एक होता तसेच या संबंधामुळे त्यांच्या दोघांच्या व्यवसायालाही फायदा होणार होता सॅमचं तिच्या वडिलांपुढे काही चालत नव्हते म्हणून तिला होकार द्यावाच लागला आणि काही महिन्यातच लग्न सुरळीतपणे पार पडले नव्याचे नवीन दिवस म्हणतात ना ते संपले म्हणता म्हणता सॅमची समिधा झाली आणि म्हणजेच गृहिणी झाली तिच्या नवऱ्याचे तिच्यावर वर्चस्व असल्यामुळे तिला त्याचे सर्व म्हणणे ऐकावे लागे वडिलांना काही तक्रार करण्याची सोयच नव्हती त्यांनी जावायला मुलगाच मानले होते तो तर काय घर जावाईच झाला होता पण त्यांना काय माहीत होते की हाच मुलगा त्यांचा एक दिवस विश्वासघात करेल समीधाला याची पूर्वकल्पना होती पण ती काहीच बोलू शकत नव्हती कारण कोणी तिच्यावर विश्वास ठेवणार नाही हे तिला माहीत होतं अशातच समीदाला दिवस गेले तिने एका गोंडस मुलीला जन्म दिला तिचे नाव नंदिनी ठेवले दोन्ही परिवार खूपच आनंदी होते समीधाच्या बाबांना काय करू आणि काय नको असं झालं होतं नंदिनीमध्ये सगळे गुंतत चाललेले आणि इथे सुये सासऱ्यांच्या कोणत्या ना कोणत्या कारणाने सहा घेऊन सगळी संपत्ती स्वतःच्या नावावर करून घेतली आणि एक दिवस अचानक जेव्हा ही बाब समीधाच्या वडिलांच्या लक्षात आली तेव्हा ते हे सहनच करू शकले नाही त्यातच ते, ते धक्क्याने मरण पावले समितालाही सुयशने नंदिनी सकट घराच्या बाहेर काढले हा धक्का समिताच्या आई नाही पचवू शकली तीही जग सोडून गेली समीतासाठी सगळे संपले होते सुयश इतका कठोर आणि क्रूर वागेल असे तिला स्वप्नात पण वाटले नव्हते तिने खूप गयावया केली नंदिनीलाही समोर ठेवले पण सुयेशला पैशांची इतकी गुर्मी होती की त्याने नको नको ते आरोप समीधावर करायला सुरुवात केली तिच्यासाठी तिच्या घराचे दरवाजे पूर्ण बंद झाले होते तिच्याकडे पैसेही नव्हते ना फोन की ती कोणाची मदत घेईल तिला काहीच सुचत नव्हते की काय करावे तिला त्या परिसरात थांबायचीही लाज वाटत होती ती तिथून निघाली पण पुढे काय नंदिनी तीन वर्षांची होती नुकतीच बोलायला लागली होती ती ती, ती समितीला विचारू लागली मम्मा आपण कुठे जातोय आता कुठे आहे पप्पाने आपल्याला बाहेर का काढले मला घरी जायचं आहे मला घरी जायचं आहे असं म्हणून ती रडू लागली समिताला काय करावे हे सुचत नव्हते ती निवाऱ्यासाठी तिथे जवळ असलेल्या शेडखाली बसून राहिली नंदिनी ही रडून रडून थकून झोपली होती असा दिवस निघून गेला संध्याकाळी होत चालली होती तिला मनात वाटले होते सुरेश रागात असेल म्हणून असा बोलला असेल तो तर माझ्या आणि मनंदिनीशिवाय शिवाय राहूच शकत नाही म्हणून तिने पुन्हा घराजवळ जाण्याचा प्रयत्न केला पण चौकीदाराने आज जाऊच दिले नाही तो म्हणाला सामने अंदर छोडण्याचे मना के आहे और अगर फिर भी मैंने छोडा तो मेरी नोकरी चली जाएगी माफ कर दीजिएगा म्हणून त्याने जोडले तिथून निघून गेली एक शेवटचं तिने घराकडे बघितलं तिला रडूच कोसळले पण तरी प्रश्न हा होता की जायचं कुठे समीताचे कोणीही मित्रमैत्री नव्हते आणि नातेवाईकांशी सुयशने स्वतःचे बोलणे कमी केलेले आणि तिच्या वडिलांनाही काही बाई सांगून स्वरुमपासून तोडले होते त्यामुळे समीताच्या कुटुंबाला भावकीतून वाईट टाकले होते समीताच्या वडिलांचा सुहेशवर इतका विश्वास होता की तो कधी खोटे बोलणारच नाही यावर त्यांचे ठाम मत होते त्यामुळे त्यांनी स्वतः नातेवाईकांना अंतर दिले पण त्याला नाही यमाना नंदिनी भूकेने व्याकुळ झाली होती ती रडत होती मम्मा भूक लागली पाणी पाहिजे समीदाला जवळच एक मानपोई दिसली त्यातले ग्लासभर पाणी तिने नंदिनीला पाजले आणि स्वतःही प्यायली जवळ तिला एक स्टॉप दिसला आजची रात्र इथेच काढावी असे तिने मनाशी ठरवले तिला जे काय होते यावर विश्वासच बसत नव्हता तिला एकसारखे रडू येत होते आणि नंदिनीची काळजी पण वाटत होती इतक्याच सुदैवाने रात्रीच्या कंपाऊंडरसाठी पोलिसांची गाडी आली त्यांनी या दोघींना तिथे बसलेले पाहिले इन्स्पेक्टर माने साय सब इन्स्पेक्टर म्हणून त्यांची बदली येथे करण्यात आली होती रोज रात्री दोन ते तीन चक्रात त्यांना दिलेल्या भागात मारत होते ते जेणेकरून त्यांच्या भागातील गुन्हेगारीला आळा बसेल इतक्यात त्यांना बस स्टॉप खाली कोणीतरी बाई बसल्याचे दिसले मांडीवर तीन वर्षांची तीन चार वर्षांची मुलगीही दिसली एकंदरीत कपड्यावरून त्या दोघी चांगल्या घरातल्या वाटल्या त्यांनी समीताला विचारले इतक्या रात्री इथे का बसलात समिताकडे काहीच उत्तर नव्हते ती खूप घाबरलेली होती त्यांनी पुन्हा विचारले तुम्ही इथे काय करताय इथे तुम्ही अशा रात्री बसू शकत नाही तुमचं घर कुठे जर तुम्ही काही नाही बोललात तर तुम्हाला आमच्याबरोबर पोलीस चौकीत यावं लागेल समिताकडे काहीच उत्तर नव्हते म्हणून तिच्या सुरक्षिततेसाठी त्यांनी दोघींना गाडीत बसवले आणि ते पोलीस स्टेशनला घेऊन आले इतक्यात नंदिनी बोलली मम्मा भूक लागली आहे माम पाहिजे समीधाला रोडूच कोसळले माने नंदिनीची दया आली त्यांनी तिला खायला दिले पण तरी ह्या दोघी कोण हा प्रश्न त्यांना भेडसावत होता म्हणून मग त्यांनी समीधाला पुन्हा विचारले तेव्हा समीधाने सगळी कर्मकहाणी त्यांना ऐकवली मानेंना सुयेशचा खूपच राग आला पण पुराव्याअभावी ते सुयेशला अटक करू शकत नव्हते तरी वॉर्निंग देऊन ते समीधाला घरी पाठवू शकत होते पण नंतर जर त्या दोघींना काही झाले तर तसेच सुयेश हा मोठा व्यावसायिक होता त्यामुळे त्याच्या ओळखी तितक्याच वरपर्यंत होत्या म्हणजे ही लढाई खूप मोठी होती हे मानेंना कळले होते पण यासाठी समीदाला तयार होणे जरुरीचे होते तेही स्वतःसाठी आणि स्वतःच्या हक्कासाठी त्यांनी समीदाला मदत करण्याचे आश्वासन दिले त्यांनी सकाळी सकाळी एक नंबर डायल केला तो होता श्रीमती वैशाली देव यांचा त्यांना मानेंनी समीदाची सर्व माहिती दिली आणि कॉन्स्टेबल हाक कॉन्स्टेबलला हाक मारली व त्यांच्या हातात एक पत्ता देऊन थेट समीधा आणि नंदिनीला त्या पत्त्यावर सोडण्यास सांगितले निवारा एक दुमजली इमारत इथे समीधाची आणि वैशाली ताईंची पहिली भेट झाली होती कॉन्स्टेबलने समीधा आणि नंदिनीला इमारतीच्या आत सोडून निघून गेली समीधा दरवाजाजवळ जाताच तिला समोर एक बाई उभी दिसली तिने समीधाला आत येण्याची खून केली तिला बसायला सांगितले तेवढ्यात एक मुलगी पाणी घेऊन आली त्या बाईने बोलायला सुरुवात केली समीदा नाव ना तुझे ही तुझी मुलगी ना किती गोड आहे ग समीदा एकटक तिच्याकडे बघत होती ती पुढे म्हणाली अरे मी माझा परिचय तर तुला दिलाच नाही माझे नाव वैशाली देव निवारा ही माझीच संस्था आहे तू मला ताई बोललीस तरी चालेल इथे सर्व मला ह्याच नावाने हाक मारतात मला मगाशी सरांनी फोनवर तुझ्याबद्दल सांगितले मीस म्हणाली त्यांना की तुम्ही योग्य जागी फोन केलात तिला ती आणि तिच्या मुलीला तडक इथे पाठवा मी बघते पुढे काय करायचं ते त्या पुढे म्हणाल्या समीदा आता अजिबात भूतकाळाचा विचार करायचा नाही तू इथे निमांत राहा इथे तुला काही धोका नाही दोन तीन दिवस जाऊ देत आधी तू व्यवस्थित स्थिर हो मग बघू पुढे काय करायचं ते तोपर्यंत तू हा परिसर पहा इथल्या दुसऱ्या मुलींशी थेट त्यांच्याशी बोल तुला नक्की कुन ते छान वाटेल इथे कुणीही कोणत्याही गोष्टी तुझ्यावर लादणार नाहीत असं म्हणून त्यांनी सुमनला हाक मारली सुमनला इथे येऊन दोन तीन वर्ष झाली होती ती आणि संस्थेमधल्या दोन तीन जणी मिळून कॅटरिंगचा व्यवसाय करत होत्या आणि इथल्या स्वयंपाकाची जबाबदारीही त्यांच्याकडे होती अशा अनेक महिलांना या संस्थेत येऊन जगण्याची नवी उमेद मिळाली होती सुमन येताच वैशाली ताई म्हणाल्या बाळा सुमन ही समिता आणि ही तिची मुलगी नंदिनी असं म्हणून त्यांनी नंदिनीला जवळ घेतले जा समिताला वरची खोली दाखव आणि दोघींना कपडेही बदलायला दे आणि काही खायला पण दे मला एक दोन मिटिंगला जायचं आहे मी संध्याकाळपर्यंत माघारी येईन समीदा बाळ काहीतरी खा आणि चकुलीलाही खायला घाल दोघी थोडा आराम करा आपण नंतर बोलू सविस्तर असे बोलून त्या निघून गेल्या सुमन समीदाला वरच्या माजल्यावर घेऊन आली तिथल्या एका खोलीचा दरवाजा उघडला सुमनने समीदाला तिच्यासाठी आणि नंदिनीसाठी घालायला कपडे दिले आणि तिला फ्रेश व्हायला सांगून ती खाली असलेल्या स्वयंपाकघरात निघून गेली तिथून तिने त्या दोघींसाठी खायला आणले नंदिनीला बघून तिला खूपच छान वाटले ती समीदाला म्हणाली तुझी मुलगी खूप गोड आहे ग माझी पण अशीच मुलगी असती पण आणि तिला रडू कोसळले समीदा तिच्याकडे बघतच राहिली पण तिला काय बोलावे हे सुचत नव्हते सुमनलाही ते समजले तिने स्वतःचे डोळे पुसले आणि समीदाला म्हणाली तू आराम कर आणि चोकरीला पण झोपव मी तुला संध्याकाळी पूर्ण इमारत आणि परिसर दाखवते असं बोलून सुमन निघून गेली समीदाने नंदिनीला खाऊ घातले आणि तिला झोपवले तिला स्वतःला काहीच खायची इच्छा नव्हती ती कालपासून तिच्या आयुष्यात घडलेल्या घटनांना आठवत होती की कसे क्षणात तिचे जग बदलले होते पण म्हणतात ना तिच्या आईवडिलांची पुण्याई म्हणून तिला मानेसाहेब आणि वैशालीताईंसारखी चांगली माणसं भेटली त्यामुळेच ती आणि नंदिनी दोघी सुखरूप होत्या तिने नंदिनीला घट्ट मिठी मारली कारण आता तीच तिच्या जगण्याची उम्मीद होती येथील परिसर खूपच मोठा होता आणि मधोमध निवारा ही उम इमारत उभी होती वैशालीताईंनी समितासारख्या कैक महिलांना आधार दिला होता त्यांना त्यांच्या पायावर उभं केलं होतं आज समिता आणि नंदिनीला इथे येऊन बरेच दिवस झाले होते त्या दोघी बऱ्यापैकी इथे स्थिरावल्या होत्या आणि इकडच्या वातावरणात एकरूपही झाल्या होत्या पण समिताला एकच प्रश्न सारखा पडत होता की पुढे काय ती विचारातच होती तेवढ्यात तिथे वैशालीता आल्या त्यांनी समिताच्या खांद्यावर अलगत हात ठेवला समिता एकदम दचकली त्या समिताला म्हणाल्या घाबरू नकोस मीच आहे माफ कर इतके दिवस तुझ्याशी बोलायला निवांत वेळ मिळाला नव्हता रोज काही ना काही काम निघायचं म्हटलं आज बोलूया तुझ्याशी कशी आहेस बाळ तुला करमताही नाही ते हो खूपच छान आहे ही जागा इथले लोक आणि इथला परिसरसुद्धा इथले वातावरण खूप प्रेरणादायी आहे मी खरंच स्वतःला नशिबान समजते की मी या संस्थेचा एक भाग बनू शकली यासाठी मी माने साहेब आणि तुमची आयुष्यभर ऋणी राहील समीदा म्हणाली ती पुढे बोलू लागली कसं असताना ताई मी लहानपणापासून माझ्या आईला बघत आली आहे माझ्या आईवर माझ्या बाबांचे वर्चस्व होते ती आयुष्यभर त्यांच्यासाठीच जगली त्यांना हवे तेच तिने केले या सगळ्यात तिचे स्वतःचे अस्तित्व हारूनच गेली कुठेतरी ती वशलताई मला संगीताची खूप आवड होती आणि मला त्यामध्येच करिअर करायचे होते पण बाबांची याला संमती नव्हती यावरून आमचे खूप वाद व्हायचे पण त्यांना ती गोष्ट मान्यच नव्हती म्हणून त्यांनी लवकरच माझे लग्न करायचं ठरवलं आणि सुयेश माझा नवरा माझ्या आयुष्यात आला सुयेश हळूहळू मुलगाच झाला आमच्या घरचा बाबांनी डोळे बंद करून त्याच्यावर विश्वास ठेवला त्यानंतर नंदिनी आली आमच्या आयुष्यात बाबा तर किती खुश होते तिला कुठे ठेवू आणि कुठे नको असं त्यांना व्हायला झालं होतं त्याचाच फायदा सुयेशने घेतला आणि त्याने गोड बोलून बोलून बाबांची सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घेतली आणि त्यांचा विश्वासघात केला त्याने माझ्यावर कधीच प्रेम केले नाही त्याला फक्त पैसा हवा होता मी नाही पण नंदिनी नंदिनी तर ती त्याची मुलगी होती ना तिचा तरी विचार करायचा माझ्यासाठी सगळं संपलंय पण नंदिनीसाठी मला जगायला हवं ताई खरंच कळत नाहीये की पुढे काय करू दे आणि ती रडू लागली वैशाली ताई म्हणाल्या समीता डोळे पुस बघू आधी असे खचून जाऊ नये असे समज की देवाने तुला एक संधी दिली आहे तुला तुझ्या पद्धतीने आयुष्य जगण्याची ती अशी रडून वाया घालवू नकोस तुला नंदिनीला मोठं करायचं आहे ना आता तूच तिची आई बाबा आहेस मग तुला स्ट्रॉंग राहायला पाहिजे तुला तुझ्या हरवलेल्या अस्तित्वाचा शोध घ्यायचा आहे कायम हे लक्षात ठेव नव्या जोमाने कामाला लाग तुझी सगळी स्वप्न पूर्ण होतील नक्कीच तुला काही मदत लागली तर मी तुझ्यासाठी नेहमीच असेल समिताला आता थांबायचं नव्हतं तिने एक पार्ट टाईम जॉब करायला सुरुवात केली आणि त्याचबरोबर तिने वैशालीताईच्या मदतीने संगीतात पुढचे शिक्षण सुरू ठेवले ती इतकी कामात व्यस्त झाली होती की नंदिनीसोबत बोलायला खेळायला तिच्याकडे पुरेसा वेळच नव्हता तिला हे देखील माहित होते की ती जे काही करत आहे ते फक्त फक्त नंदिनीच्या उज्ज्वल भविष्यासाठी कारण आता तिला नंदिनीच्या आई आणि वडील दोघांची भूमिका पार पाडायची होती नंदिनी सगळ्यांची लाडकी झाली होती त्यामुळे नसतानाही नंदिनीच्या शाळेपासून जेवणापासून तिला झोपवण्याची जबाबदारी संस्थेतल्या सगळ्यांनी बाय सगळ्याच बायकांनी घेतली होती तरी नंदिनी रोज रात्री समीदाची वाट पाही कुणी कितीही बोलले तरी ती वाट पाहत असे आणि समीदा आल्यावर आई अली आई अली आसे बोलून असे बोलून बिलगत असे नंदिनीला असे खुश पाहून समीदाचा थकवा कुठच्या कुठे पळत जात असे समीदाच्या तिच्या कामात जम बसला होता नंदिनी पण मोठी होत होती त्यातच समीदाचे शिक्षणही पूर्ण झाले आणि तिला चेन्नईमध्ये असलेल्या मोठ्या संगीत प्रशिक्षण केंद्रात शिक्षिकेची संधी साधून आली पण त्याबाबतची तिची पहिली मुलाखत मात्र ह्याच शहरात होती व शेवटची मुलाखत चेन्नईमध्ये होती समीदा देवाच्या कृपेने पहिली मुलाखत तिची पास झाली आणि आता तिला शेवटच्या मुलाखतीसाठी चेन्नईला जायचे होते या नोकरीवर तिचे भवितव्य अवलंबून होते कारण हे प्रशिक्षण केंद्र जगातील प्रसिद्ध पाच संगीत केंद्रांपैकी एक होते तिथे नोकरी मिळणं म्हणजे संगीत प्रेमींसाठी सोने पे सुहागा अशी बाब होती समिता खूपच आनंदी होती या प्रशिक्षण केंद्राने संगीतातील अनेक विद्वानांना घडवले होते समिता चेन्नईला जायला निघाली नंदिनी आणि वैशालीताईंनी तिला बेस्ट ऑफ लक दिले तिच्या पूर्ण प्रवासाचा आणि एक दिवस राहण्याचा खर्च त्या प्रशिक्षण केंद्राद्वारे करण्यात येईल असे तिला सांगण्यात आले होते समीदा तिथे पोहोचली तिथला परिसर पाहून ती भारावून गेली तिने त्या केंद्राच्या दालनात प्रवेश केला तिचे डोळे भरून आले होते या संधीची ती कधीपासून वाट बघत होती तिची मुलाखत सुरळीत पार पडली समीदाला चेन्नईहून येऊन एक आठवडा झाला होता ती त्या उत्तराचीच वाट पाहत होती एके दिवशी ती नंदिनी बरोबर खेळत होती की अचानक तिचा फोन वाजला तो त्याच प्रशिक्षण केंद्रातून होता समीताची तो समीधानी तो उचलला समीदा हॅलो कोण बोलत आहे व्यक्ती म्हणाली नमस्कार मी निलिमा बोर चेन्नई संगीत प्रशिक्षण केंद्रातून बोलतीये तुम्ही समीदा बोलतायत का समीधा हो बोलली बोला ना मॅडम समिता तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे पाच उमेदवारांपैकी शेवटच्या फेरीत तुमची निवड झाली आहे तुमच्या नोकरीची जागा चेन्नईत असेल आणि तुम्हाला पुढच्याच आठवड्यात इथे रुजू व्हावे लागेल तसेच कंपनी तुमच्या राहण्याचा सर्व खर्च करेल बाकी गोष्टी आपण नंतर सविस्तर बोलू तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा असं बोलून तिने फोन ठेवला समीदा आनंदाने जोरात ओरडली तिने नंदनीला कडकडून मिठी मारली तितके तिथे वैशालीदाई आणि बाकीच्या सर्वजणी धावतच आल्या सगळ्यांना वाटले काय झाले म्हणून समीदाने सगळ्यांना गोड बातमी दिली सगळेजण खूप खुश होते ताईंना अगदी भरून आले होते सगळ्यांनी अगदी जड अंतकरणाने समीदा आणि नंदिनीला निरोप दिला समीदाने शेवटचे इमारतीकडे बघितले निवारा ती स्वतःशीच पुटपुटली समीदा आणि नंदिनी चेन्नईला सुखरूप पोहोचल्या समीदाला दोन खोल्यांची प्रशस्त जागा जीवनावश्यक सामानाबरोबरच संग संगीत प्रशिक्षण केंद्राकडून राहायला जागा मिळाली होती ती जागा प्रशिक्षण केंद्रापासून दहा मिनिटांवरच होती समीधाने आणि नंदिनीने घरात आल्यावर पहिले सामान लावायला सुरुवात केली थोडी साफसफाई करून मग त्यांनी बरोबर आणलेले जेवण खाल्ले प्रवासाने दोघी फार दमल्या होत्या दोघींना कधी झोप लागली कळलेच नाही समीधाला कामावर रुजू व्हायला अजूनही चार दिवसांचा कालावधी होता त्यामध्येच तिला नंदिनीचे नवीन शाळेत ॲडमिशन आणि बारीक सारीक सर्व गोष्टी कामे उरकायची होती आत्तापर्यंत त्या दोघींनी भरपूर लोकांमध्ये राहायची सवय झाली होती निवारा संस्थेत राहत असताना कोण ना कोण बोलायला वेळ घालवायला हमखास असायची त्यामुळे त्या दोघींना एकटं राहायची सवयच नव्हती म्हणूनच म्हणूनच त्यांना चेन्नईला स्थिर व्हायला बराच वेळ लागणार होता असेच काही दिवस निघून गेले समिता ही कामावर रुजू झाली नंदिनीची ही शाळा सुरू झाली होती समिताचे काम छान चालले होते तसेच तिला शिकवता शिकवता भरपूर काही नवीन गोष्टी शिकताही येत होत्या दोघी आपापल्या दैनंदिन जीवनात व्यस्त झाल्या होत्या अशातच एके दिवशी इन्स्पेक्टर माने समिताची भेट घ्यायला निवारा संस्थेत आले त्यांची काही महिन्यांपूर्वीच पुण्यात बदली झाली होती म्हणून काही महत्त्वाची कामे असेल असले तरच ते मुंबईला येत असत आणि आल्यावर आवर्जून समिता आणि नंदिनीची चौकशी करत होते ते आज ते येताच त्यांना वैशालीताईंनी समिताच्या चेन्नईतल्या नवीन नोकरीबद्दल सांगितले हे ऐकून मानेसाहेबांना अत्यंत आनंद झाला त्यांच्या डोळ्यासमोर समीदा भेटल्यापासून ते आत्तापर्यंतचे सगळं चित्र उभं राहिलं मानेसाहेबांना आता त्यांनी समीदासाठी आणलेले बातमीचं काहीच महत्त्व उरलं नव्हतं पण तरीही पण तरीही निदान वैशालीताईंच्या कानावर घालायला हवे म्हणून त्यांनी बोलायला सुरुवात केली ते म्हणाले वा मी इथेच वेगळ्याच कारणासाठी आलो होतो पण इथे येताच ताई तुम्ही फारच छान बातमी दिलीत देव करो समिता आणि नंदिनी दोघे अशाच नेहमी आनंदीत राहू दे पुढे ते म्हणाले ताई खरं म्हणजे मी आशा करता इथे आलो होतो की खूप दिवसांपासून माझी काही माणसे सु म्हणजे समीदाच्या नवऱ्याच्या पाळतीवर होती मी या शोधत होतो की कधीतरी काहीतरी पुरावा मिळेल जेणेकरून मी समीदाला न्याय मिळवून देऊ शकेन परंतु काही दिवसांपूर्वी सुयेशचा फार मोठा अपघात झाला तो इतका भीषण होता की त्याच्या मृतदेहाची ओळख पटणे कठीण होते त्याच्या गाडीचा चुराडा झाला होता पण त्याच्या जवळच्या सामानामुळे त्याची ओळख पटली आणि याबाबतीत माझ्या सहकाऱ्यांनी त्याच्या मित्राची रणजितची थोडी चौकशी केल्यावर त्यांच्याकडून असे कळाले की सुयेशने त्याची सगळी प्रॉपर्टी आणि व्यवसाय सर्व काही समीदांच्या समिधाचे वडील जिवंत असतानाच धोक्याने त्यांची सई घेऊन रंजीतला विकून टाकले होते तसेच कोणाला संशय येऊ नये म्हणून तो तिथे राहत होता पण खरं तर त्याचा परदेशात पळून जायचा प्लॅन होता पण समीदाच्या वडिलांना हे सत्य तो पळून जायच्या आधीच समजलं आणि तिथे त्याचा प्लॅन फिसकटला तरी सुयेशचे नशीब चांगलंच म्हणायला लागेल समीताचे वडील तो विश्वासघाती धक्का सहन करू शकले नाहीत आणि ते त्यातच वारले आणि सुयेशला हवं तसं करायला मरान मोकळं झालं त्याच्या वाट्यावरचा मोठा काटा समीदा आणि नंदिनी होत्या त्यांना त्याला मारायचं नव्हतं कारण जर कोणाला कळाले तर उगंच भानगड होईल म्हणून त्याने त्या ते दोघींना घराबाहेर काढलं असो त्यानंतर काय झालं ते आपल्याला सर्वांनाच माहीत आहे कदाचित सुयशला वाटलं असेल अन्न पाण्याविना किती दिवस त्या दोघी जगतील पण समीदाच्या नशिबात काहीतरी वेगळंच होतं ते तुम्हाला आणि मलाच माहिती मी हे सगळे समीदाला सांगायला आलो होतो पण आता मला याची काहीच गरज वाटत नाही कारण समीदाने तिच्या नव्या आयुष्याची सुरुवात केली आहे आणि मला नाही वाटत आता तिच्या आयुष्यावर भ भूतकाळाची कोणतीच सावली पडायला नको तिचा फोन आला तर माझ्याकडून तिला शुभेच्छा कळवा येतो मी असे बनून ते निघून गेले अशीच काही वर्ष निघून गेली समिता फार हुशार आणि कर्तबगार होती म्हणूनच काही वर्षातच तिला बढती मिळाली आता ती एका संगीत शाखेची प्रमुख होती समिधाने चेन्नई स्वतःचे घरही घेतले आणि त्या दोघी नवीन घरात स्थिरावल्या नंदिनीला आईप्रमाणे संगीतामध्ये करिअर करायचे होते म्हणून तिने शाळा पूर्ण झाल्यावर समीदा नोकरी करत असलेल्या प्रशिक्षण केंद्रात आपले नाव नोंदवले समीदा अगदी सुखात होती तरी ती निवारा ह्या संस्थेला विसरली नव्हती ती दर वर्षाला न चुकता एक ठराविक देणगी निवारा ह्या संस्थेला पाठवत होती त्याचबरोबर समीदाने चेन्नईमध्ये तिच्याबरोबरच्या काही सहकाऱ्यांच्या मदतीने स्वतःची आधार नावाची संस्था स्थापन केली होती त्याचबरोबर संगीताचे विविध कार्यक्रम करून ती या संस्थेसाठी निधी गोळा करत होती तसेच या कामामध्ये नंदिनीची संविधाला मोठी साथ मिळाली होती अशा प्रकारे या संस्थेने इतक्या वर्षात अनेक महिलांचा उद्धार केला होता त्यांना जगण्याची नवीन उभेद दिली होती त्यांना त्यांच्या पायावर उभे राहायला सक्षम बनवले होते आणि आज खऱ्या अर्थाने समिताला तिच्या अस्तित्वाचा शोध लागला होता निवेदिकेने पुढील पुरस्कार प्रेरणादायी व्यक्तिमत्व दोन हजार एकोणीस जाहीर केला आणि त्या पुरस्काराची मानकरी म्हणून समिताच्या नावाची घोषणा झाली स्वतःचे नाव ऐकताच समीधाव अचानक भाणावर आली तिला पुरस्कार स्वीकारण्यासाठी निवेदिकेने व्यासपीठावर येण्याची विनंती केली नंदिनीने समीधाला गच्च मिठी मारली आणि तिच्या डोळ्यात आनंदाश्रू आले कारण आत्तापर्यंत समीधाच्या खडतर प्रवासाची खरी साक्षीदार नंदिनीच होती समीधाला उपस्थित प्रमुख अतिथी वैशाली देव म्हणजेच तिच्या लाडक्या वैशालीताईंच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला होता वैशालीताईंना समीधाला इतक्या वर्षांनी समोर बघून ऊर भरून आला आणि तिची खूप अभिमानही वाटला तिचा यानंतर समीदाने आत्तापर्यंतच्या केलेल्या कार्याची चित्रफीत ही मागील पडद्यावर दाखवण्यात आली पूर्ण सभागृह टाळ्यांच्या कडकडाटाने दनानून गेला अशा प्रकारे समीदा समिताच्या आयुष्यात फसवणूक होऊन सुद्धा ती आयुष्यात खचून गेली नाही तर स्वतःचं स्वप्न पूर्ण तिने केलं तर मग मित्रांनो तुम्हाला ही आजची कथा आणि समिताचा कठीण प्रवास कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ही कथा चांगली वाटली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा